मित्रांनो, कालची मॅच पाहिली होती मी पण, राजस्थान विरुद्ध गुजरातची. आणि त्या मॅच मध्ये vaibhavsuryavanshiनं एकदम अफलातून खेळी करत एक शतक मारलं. चांगला टॅलेंट आहे, हुशार आहे, त्याच्यानंतर कमी वयामध्ये मोठी अचिव्हमेंट त्यांनी केलेली आहे, सगळं मान्य आहे. पण जे स्पोर्ट्समध्ये वय चोरीचा जो मामला आहे ना, ते vaibhavsuryavanshiच्या बाबतीत एकदम प्रखरपणे दिसून येतो बरं का. की बाबा वय चोरलेला किंवा वय लपवलेला पोरग. तुम्हाला काय वाटतं, ते पोरग चौदा वर्षाचं आहे का? कारण त्याची जी देह यष्टी जे म्हणतो आपण, शरीर रचना, बॉडी, ती कोणत्याच अँगलने मला चौदा वर्षाच्या मुलाची वाटत नाही. आणि महत्वाचं म्हणजे आपलं भारत सरकार अंडर फोर्टीन आणि अंडर नाईन्टीन सारखे जे गेम भरवत असतो ना, ते गेम का भरवतो की बाबा अंडर फोर्टीन मधले खेळणाऱ्या मुलांची जी शरीर यष्टी आहे किंवा जी ताकद आहे शरीरामध्ये, ती वेगळ्या पद्धतीची असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जी पॉवर हिटिंग असते चौदाव्या वर्षाच्या मुलाची, ती त्या लेवलला मॅच नाही करत. म्हणून अंडर फोर्टीन आणि अंडर नाईन्टीन असे दोन वेगवेगळे खेळ किंवा गट आपल्या भारत सरकारने स्पोर्ट्समध्ये पाडलेले आहेत की बाबा या वयातील माणसाच्या किंवा मुलाच्या अंगामध्ये ती ताकद असते जी त्यांच्या सोबतच तुम्ही तुम्ही कम्पीट करू शकता किंवा त्याला सामन्यामध्ये ताकदीनं लढू शकताय एकाच वयाचे असाल तर, किंवा जी स्ट्रेंथ असते ती स्ट्रेंथ तुम्ही दाखवू शकताय. आणि ह्या vaibhavsuryavanshiचे छक्के बघितले मी, कोणत्याच अंगाने ते पोरग मला चौदा वर्षाचं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतंय सांगा कमेंट्समध्ये. ह्या vaibhavsuryavanshiनं वय लपवलंय किंवा वय चोरलेलं आहे हे सिद्ध करण्यासाठी एक छोटीशी गोष्ट सांगतो, किंवा तुम्हाला पटतंय का बघा, मी पटवण्याचा प्रयत्न करतोय फक्त, की आपण लहान होतो. आता माझी गोष्ट सांगतो, मी जेव्हा सहा पाचवी सहावीला होतो त्यावेळेला आम्ही क्रिकेट खेळायचो ग्राउंडवर. आणि क्रिकेट खेळत असताना आमच्यामध्ये एक आमच्यापेक्षा वयानं मोठा असलेला एक पोरगा यायचो, जो अकरावी बारावीला होता, म्हणजे जवळपास आमच्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठा. आणि तो आमच्यासोबत क्रिकेट खेळायचा बरं. आणि क्रिकेट खेळत असताना तो आमच्या बॉलिंगवर मस्तपैकी लांब लांब छक्के मारायचा, नुसतं अक्षरशः पाच पाच सहा सहा बॉल छक्के मारलेले एकेका पोराला किंवा मला पण मला, कारण एवढं लांब लांब, वय मोठा होता, हाईट मोठी, त्याच्यानंतर मस्त.
हे त्या वयाने पाच वर्षांनी मोठा असलेलं पोरग होतं आणि आम्हाला वाटायचं काय भारी खेळतोय हा दादा, त्याला आपण पण मोठं झालं की अशी ह्याच्यासारखं खेळू, कसल्या लांब लांब छक्के मारताय वगैरे वगैरे आम्हाला वाटायचं. आता इथं गंमत आहे, आम्ही पाच वर्षांनी मोठे झालो, बारावीला गेलो, बारावी फर्स्ट इयरला गेलो बी एस सी फर्स्ट इयरला वगैरे, आणि ते सुद्धा पोरग पाच वर्षांनी मोठं होतं, ते पण मोठं झालं. आणि तो पुन्हा आमच्यासोबत जेव्हा खेळायला आला त्यावेळेला त्याचा टिकाव लागत नव्हता आमच्यासमोर, म्हणजे त्याला खेळता येत नव्हतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्याच्या बॉलिंगवर जे आम्ही पहिल्या दुसऱ्या बॉलला आउट होणारे पोरं पाच वर्षानंतर त्याला लांब लांब छक्के मारायला लागले, त्याच्यापेक्षा जास्त लांब. आणि पाचवी सहावीला असताना जो दादा आम्हाला मोठा वाटत होता तो आम्हाला आता किरकोळ वाटायला चालू झाला. आता सांगायचा उद्देश एवढाच की ज्या वेळेला आम्ही पाचवी सहावीला होतो त्यावेळेला आमच्या मसलची ग्रोथ झाली नव्हती किंवा शरीराची वाढ झाली नव्हती आणि जे शरीराला ताकद अपेक्षित होती त्याच्यासोबत स्पर्धा करण्यासाठी किंवा कम्पीट करण्यासाठी तेवढी ताकद आमच्या शरीरामध्ये नव्हती. आणि पाच सहा वर्षानंतर ना ती ताकद आमच्यामध्ये आली आणि त्यामुळे आम्ही त्याचा सामना करू शकलो आणि त्याला सुद्धा आम्ही छक्के मारायला लागलो. किंवा आमच्यात पाचवी सहावीला ताकद नव्हती तेवढ्या स्पीडनं किंवा त्या फ्लोनी किंवा त्या माइंडसेटनी त्याला बॉलिंग टाकण्याची जी समज पाहिजे होती ती समज आमच्यात नव्हती. आणि ती समज पाच वर्षानंतर आमच्यात आली आणि तेवढी ताकद आमच्या शरीरामध्ये आली. आणि त्याच्यानंतर त्याला त्या मोठ्या पोराला आम्ही सहज हरवू लागलो. अगदी मला हेच म्हणायचं आहे की vaibhavsuryavanshi खुल्या गटामध्ये एवढा चांगला खेळ करू शकतो तर वय लपवून किंवा वय कमी दाखवून मिळवायचं काय त्याला? त्याची ताकद बघा. आता चौदा वर्षाचं पोरग म्हणजे कितवीला, पाचवी सहावी, सहावी सातवीला सुद्धा, सहावी सातवीलाच असणार आहे, फार मोठा तर नसणार आहे. कारण दहावीचं पोरग फार फार तर सोळा वर्षाचं असतंय, बारावीला जेव्हा जाता तुम्ही अठरा वर्षाचा होता, बरोबर. सिंपल गोष्ट आहे ही, ऍज सिंपल आहे. ह्याच्यावरूनच कळतंय की ते पोरग चौदा वर्षाचं नाही, किमान सोळा सतरा वर्षाचं आहे. आणि त्या vaibhavsuryavanshीपेक्षा कितीतरी पटीनं जास्त टॅलेंट मला साई सुदर्शन मध्ये दिसतंय, जो सातत्य पूर्ण खेळ करतोय. मला त्याच्यापेक्षा म्हणजे vaibhavsuryavanshीपेक्षा पंजाबचा प्रियांश भारी वाटतोय, कारण तो सुद्धा त्याच्या परीनं योग्य खेळ करतोय. त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगला खेळाडू मला आयुष म्हात्रे वाटला, जो चेन्नईचा आहे, बरोबर. आणि ऑब्विसली मुंबईचा विजय कुचूर आला आणि नवीन बॉलर कोण तो फास्ट मिडल फास्ट बॉलर, तो पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आहे असं मला वाटतंय. पण ज्या वेळेला तेराव्या वर्षामध्ये I P एलच्या लिलावामध्ये ह्याला एक करोडची बोली लागली, त्याच वेळेला समजलं की हे बातम्याचा विषय होणार पोरगं आहे.
टॅलेंट आहे, टॅलेंट नाही असं नाही, पण ह्याला आता पी आर तगडं भेटणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? आणि त्याच पी आरचा शिकार होणे म्हणजे झालं.